नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये पूजल्या जाणाऱ्या नवदुर्गांपैकी नववे रूप म्हणून पूजले जाणाऱ्या सिद्धिदात्री देवीची पूजाविधी, देवीचा आवडता रंग, बीज मंत्र, देवीचे स्वरूप, नैवेद्य आणि देवीची आख्यायिका याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सिद्धिदात्री ही हिंदू माता महादेवीच्या नवदुर्गांपैकी नववी आणि शेवटची आहे. तिच्या नावाचा अर्थ असा आहे, सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती किंवा ध्यान करण्याची क्षमता आणि धात्री म्हणजेच देणारी किंवा दाता. नवरात्रीच्या नवव्या दिवशी नवदुर्गेच्या 9 रात्री तिची पूजा केली जाते. ती सर्व दिव्य आकांक्षा पूर्ण करते. असे मानले जाते की शिवाच्या शरीराची एक बाजू सिद्धिदात्रीची आहे, म्हणूनच तिला अर्धनारीश्वर या नावाने देखील ओळखले जाते. वैदिक शास्त्रानुसार शिवाने या देवीची पूजा करून सर्व सिद्धी प्राप्त केल्या. नवरात्रीचा नववा दिवस देवी सिद्धिदात्रीचा आहे. तिची पूजा केल्याने मनुष्याला सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होते. मान्यतेनुसार भगवान शिवाने सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी देवी सिद्धिदात्रीची पूजा देखील केली. यावर प्रसन्न होऊन माता सिद्धिदात्रीने सर्व सिद्धी भगवान शंकराला दिल्या. नवरात्रीचा नववा दिवस हा दिवस माता सिद्धिदात्रीच्या उपासनेसाठी समर्पित मानला जातो. माता सिद्धिदात्री हे दुर्गेचे नववे रूप मानले जाते. सिद्धिदात्री मातेची पूजा केल्याने सर्व प्रकारची सिद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. सिद्धिदात्री मातेच्या उपासनेने माता राणी प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होते आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देते. माता सिद्धिदात्रीच्या कृपेनेच भगवान शिवाला 8 सिद्धी मिळाल्या होत्या असे म्हणतात. अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वाशित्व अशी या 8 सिद्धींची नावे आहेत. मान्यतेनुसार देवी सिद्धिदात्रीची उपासना केल्याने अष्टसिद्धी आणि नवनिधी, बुद्धी आणि विवेकाची प्राप्ती होते. आता आपण पाहूया सिद्धिदात्री देवीची पूजा विधी. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. दुर्गा देवीची उपासना सुरू करा. मंदिरातील शिळी फुले काढून मंदिराची स्वच्छता करावी. माता राणी समोर दिवा लावावा. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीला कमळाचे फूल अर्पण करावे. आईला लाल वस्त्र किंवा चुनरी अर्पण करा. माँ सिद्धिदात्रीच्या बीजमंत्राचा जप करा. या दिवशी भगवती देवीला नारळ, हलवा, पुरी, हरभरा इत्यादी अर्पण करता येतो. यानंतर सर्व देवी देवतांसह माता राणीची आरती करावी. दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशती पाठ करा. नवमी तिथीला दुर्गा देवीच्या पूजेबरोबरच हवन आणि कन्या पूजा उपक्रमही शुभ मानले जातात. आता आपण पाहूया सिद्धिदात्रीचा आवडता रंग. सिद्धिदात्रीला पांढरा आणि जांभळा रंग खूप आवडतो. या दिवशी तुम्ही पूजा करताना पांढरे किंवा जांभळी कपडे घालू शकता.
आता आपण पाहूया सिद्धिदात्रीचा बीज मंत्र. ह्रीं क्लीं सिद्धये नमः. या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. याचा अर्थ, हे देवी आई, सर्वत्र विराजित आणि देवी सिद्धिदात्रीच्या रूपात प्रसिद्ध अंबे, तुला माझा वारंवार नमस्कार. हे आई, माझ्या कृपेचा तुला पात्र बनू दे. नवरात्रीत नवशक्ती देवीची सिद्धिदात्री आहे. ही देवी सर्व प्रकारची सिद्धी प्रदान करणारी आहे. नवरात्री पूजनाच्या नवव्या दिवशी देवीची उपासना केली जाते. या दिवशी शास्त्रीय विधीपूर्वक आणि पूर्ण निष्ठेने साधना करणाऱ्या साधकाला सर्व सिद्धी प्राप्त होतात. सृष्टीत त्यासाठी काहीही अगम्य राहत नाही. त्या भक्तांवर ब्रह्मांडावर पूर्ण विजय प्राप्त करण्याचं सामर्थ्य येतं. मार्कंडेय पुराणानुसार अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व या 8 सिद्धी आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणाच्या श्रीकृष्ण जन्मखंडात ही संख्या 18 सांगण्यात आली आहे. याचे प्रकार: 1 अणिमा, 2 लघिमा, 3 प्राप्ती, 4 प्राकाम्य, 5 महिमा, 6 ईशित्व, 7 वाशित्व, 8 सर्वकामवासयते, 9 सर्वज्ञत्व, 10 दूरश्रवण, 11 परकायप्रवेशन, 12 वाकसिद्धी, 13 कल्पवृक्षता, 14 संहारकरणसामर्थ्य, 15 अमरत्व, 16 सर्वन्यायकत्व, 17 भावना आणि 18 सिद्धी. माँ सिद्धिदात्री ही भक्तांना आणि साधकांना सर्व सिद्धी प्रदान करण्यास समर्थ आहे. देवी पुराणानुसार भगवान शिव यांच्या कृपेनेच यांना सिद्धी मिळाल्या होत्या. त्यांच्या कृपेने भगवान शंकराचे अर्धे शरीर देवीचे झाले. या कारणास्तव ते लोकांमध्ये अर्धनारीश्वर या नावाने प्रसिद्ध झाले. माँ सिद्धिदात्रीचे 4 हात आहेत. सिंह त्यांचे वाहन आहे. देवी कमळाच्या फुलावर विराजमान आहेत. त्यांच्या खालच्या उजव्या हातात कमळाचे फूल आहे. माँ सिद्धिदात्रीची कृपा मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करणे हे प्रत्येक मानवाचे कर्तव्य आहे. त्यांच्या कृपेने अनंत दुःखाच्या रूपाने जगापासून अलिप्त राहून सर्व सुखांचा उपभोग घेऊन भक्त मोक्ष प्राप्त करू शकतो. नवदुर्गांमध्ये माँ सिद्धिदात्री शेवटची आहे. इतर 8 दुर्गांची शास्त्रीय रीतिरिवाजानुसार पूजा करून दुर्गा पूजेच्या नवव्या दिवशी भक्त त्यांच्या पूजेत गुंततात. या सिद्धिदात्री मातेची आराधना केल्यानंतर भक्तांच्या आणि साधकांच्या सर्व प्रकारच्या ऐहिक आणि दिव्य इच्छा पूर्ण होतात.
आता आपण पाहूया नैवेद्य. नवरात्रीच्या नवव्या दिवशी तीळ अर्पण करून ब्राह्मणाला दान करावे. यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळेल. यासोबतच अनहोनी टळेल. आता आपण पाहूया आख्यायिका. ज्या काळात विश्व हे पूर्ण अंधाराने भरलेले एक विशाल पोकळी होते, त्या काळात जगाचे कुठलेही संकेत नव्हते. पण नंतर सर्वत्र पसरलेल्या दैवी प्रकाशाचा एक किरण, जो कायम अस्तित्वात आहे, शून्याच्या प्रत्येक कोपऱ्याला प्रकाशित करत होता. प्रकाशाचा हा समुद्र निराकार होता. अचानक तो एक निश्चित आकार घेऊ लागला आणि शेवटी एका दैवी स्त्रीसारखा दिसू लागला, जी दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः महाशक्ती होती. सर्वोच्च देवी बाहेर पडली आणि ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तींना जन्म दिला. तिने तिन्ही देवांना जगासाठी त्यांची कर्तव्ये पार पाडण्याच्या त्यांच्या भूमिका समजून घेण्यासाठी चिंतन करण्याचा सल्ला दिला. महाशक्तीच्या शब्दांवर कृती करून त्रिमूर्ती समुद्राच्या काठी बसली आणि अनेक वर्षे तपश्चर्या केली. प्रसन्न देवी सिद्धिदात्रीच्या रूपात त्यांच्यासमोर प्रकट झाली. तिने त्यांना त्यांच्या पत्नी दिल्या. तिने लक्ष्मी निर्माण केली, सरस्वती आणि पार्वती त्या अनुक्रमे विष्णू, ब्रह्मा आणि शिव यांना दिल्या. सिद्धिदात्रीने ब्रह्माला जगाच्या निर्मात्याची भूमिका, विष्णूला सृष्टी आणि त्यातील प्राण्यांचे रक्षण करण्याची भूमिका आणि शिवाला वेळ आल्यावर जगाचा नाश करण्याची भूमिका सोपवली. ती त्यांना सांगते की त्यांच्या शक्ती त्यांच्या संबंधित पत्नींच्या रूपात आहेत, ज्या त्यांना त्यांची कामे करण्यास मदत करतील. देवीने त्यांना आश्वासन दिले की त्यांना दैवी चमत्कारिक शक्ती देखील प्रदान करेल, ज्यामुळे त्यांना त्यांची कर्तव्ये पार पाडण्यास मदत होईल. देवीने त्यांना आश्वासन दिले की ती त्यांना दैवी चमत्कारिक शक्ती देखील प्रदान करेल, ज्यामुळे त्यांना त्यांची कर्तव्ये पार पाडण्यास मदत होईल. असे म्हणत तिने त्यांना 8 अलौकिक शक्ती प्रदान केल्या, ज्यामध्ये त्यांना अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्रख्याम्ब, ईशित्व आणि वशित्व अशी नावे देण्यात आली. अनिमा म्हणजे एखाद्याचे शरीर एका तुकड्याच्या आकारात कमी करणे. महिमा म्हणजे एखाद्याचे शरीर अमर्याद मोठ्या आकारात वाढवणे. गरिमा म्हणजे अमर्याद जड होणे. लघिमा म्हणजे वजनरहित होणे. प्राप्ती म्हणजे सर्वव्यापी असणे. प्रख्याम्ब म्हणजे इच्छा पूर्ण करणे. ईशित्व म्हणजे पूर्ण प्रभुत्व असणे आणि वशित्व म्हणजे सर्वांना वश करण्याची शक्ती असणे. देवी सिद्धिदात्रीने त्रिमूर्तींना दिलेल्या 8 परम सिद्धींव्यतिरिक्त तिने त्यांना 9 खजिना आणि 10 इतर प्रकारच्या अलौकिक शक्ती किंवा क्षमता प्रदान केल्याचे मानले जाते.
पुरुष आणि स्त्री या दोन भागांनी देव आणि देवी, दैत्य, दानव, असुर, गंधर्व, यक्ष, अप्सरा, भूत, स्वर्गीय प्राणी, पौराणिक प्राणी, वनस्पती, प्राणी, नाग आणि गरुड जगातील प्रत्येक अनेक प्रजाती निर्माण केल्या आणि अशा प्रकारे त्यांच्यापासून उत्पन्न झाल्या. संपूर्ण जगाची निर्मिती आता पूर्णपणे पूर्ण झाली होती. असंख्य तारे, आकाशगंगा तसेच नक्षत्रांनी भरलेली होती. सूर्यमाला नऊ ग्रहांनी पूर्ण झाली होती. पृथ्वीवर विशाल महासागर, तलाव, नाले, नद्या आणि इतर जलसंचयांनी वेढलेला एक मजबूत भूभाग तयार झाला होता. सर्व प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांची उत्पत्ती झाली होती आणि त्यांना त्यांचे योग्य निवासस्थान देण्यात आले होते. 14 जगांची निर्मिती आणि बांधणी करण्यात आली होती, ज्यामुळे वर उल्लेख केलेल्या प्राण्यांना राहण्यासाठी जागा मिळाल्या होत्या, ज्या ते सर्व घर म्हणत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.